सुस्वागतम. muramba मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता भूषण हा अक्षयला म्हणतो की अरे, त्या घरमालकाचं भाडं पैसे नाही दिले का तू? आणि तो कुणाच्याही बी न विचारता घरात घुसतो बरं का. तर अक्षय घाबरतच म्हणतो की न विचारता कुणाच्याही घरात? तर भूषण म्हणतो हो. तर लगेचच अक्षयला रमाची आठवण येते आणि अक्षय भूषणला म्हणतो की हे अगोदर सांगायचं आहे ना. आणि पळतच अक्षय आता रमाकडे घरी जायला निघतो. तर तो मालक पाठीमागे भूषणला म्हणतो की ए चल लवकर रिक्षा काढ. इकडे आता आरती ही तिची फाईल घेऊन त्यामध्ये रिपोर्ट बघत असते, पण तो रिपोर्ट आता रेवाने गायब केलेला असतो आणि आरतीला काही सापडत नसतो. त्यानंतर आता अभ्या तिथे येतो आणि आरतीला म्हणतो की काय शोधतेस? तर आरती म्हणते की अरे अभि, मी रिपोर्ट शोधते पण तो सापडतच नाही. तेवढ्यात अभि म्हणतो की दाखव मी बघतो आणि म्हणतो हे बघ ना हा रिपोर्ट. तर आरती म्हणते तो नाही रे, तो 5व्या महिन्याचा आहे, मी 3ऱ्या महिन्याचा शोधते. तेवढ्यात दरवाजात रेवा आलेली असते आणि आरती अभ्याला बघते. ते बघून आता इकडे रेवा विचार करते की मी तर आरतीचा तो 3ऱ्या महिन्याचा रिपोर्ट चोरलाय आणि तिला जर तो सापडला नाही तर तिला डाऊट येईल. इकडे आता घरामध्ये रमा ही त्या वॉचमनच्या काकूला काळी कॉफी देते आणि दोघेही काळी कॉफी पिऊ लागतात. काकू म्हणते की काळी कॉफी तर एकदम छान झाली रमा. तर ती कॉफी पीत काकू म्हणते की या पेनाचे टोपण लावण्याचे आणि पॉकेटमध्ये टिकल्या भरण्याचे 200 रुपये होतील रमा. आणि लगेच काकू तिच्या कमराचे 200 रुपये काढून रमाला देते आणि ते पेन आणि त्या टिकल्या घेऊन जाऊ लागते. तर रमा त्या पैशाच्या पाया पडते आणि रमाची ती पहिली कमाई असते. तेवढ्यात मालक तिथे येतो. तर काकू आणि रमा उठून त्या मालकाकडे बघतात. तर मालक म्हणतो की नवीन भाडेकरू तुम्हीच का? रमा म्हणते हो. तर तो मालक म्हणतो की महिन्याचं भाडं कधी देणार आणि आत्ता ॲडव्हान्स मला मिळणार का हे सांगा. तेवढ्यात काकू म्हणते की गोट्या भाऊ यांची जरा अडचण हाय, तेव्हा ते एका आठवड्यात देतील. मालक म्हणतो की चिमणे तू कशाला चिवचिव करतेस, तिला बोलू दे की. तेव्हा रमा म्हणते किती आहे भाडं? तर मालक म्हणतो की मारा माझं कपाळ, माझ्याच खोलीमध्ये राहते आणि डिपॉझिट आणि भाडं किती आहे हेच तुला माहिती नाही. मालक म्हणतो 5000 डिपॉझिट आणि 5000 भाडं द्या. तर रमा म्हणते की एक आठवडा द्या मला. तर मालक म्हणतो अगं चिमणे, ती एक आठवड्याचा वेळ मागते. मालक म्हणतो की ते काही मला माहिती नाही, जे आता तुमच्याकडे आहे ना ते मला द्या. तर तो मालक म्हणतो की 100-200 असले तरी द्या. तर रमा म्हणते नाही. तेव्हा तो मालक इकडे तिकडे बघत म्हणतो की अहो तुम्ही लग्न केलं की नाही आणि असे काहीही करून आले असताल इथे काय माहिती. तो मालक म्हणतो की हे बघा मला इथे खून खराब आणि राडा नको आहे, चिमणे हिला निघायचं सांग आणि तुम्ही निघा इथून. रमा म्हणते की तसं काहीच नाही आहे, तुम्ही जे समजताय ना तसं काहीच नसून आमचं लग्न झालं आणि ते घराच्या परवानगीने सुद्धा झालंय. तर तेवढ्यात अक्षय तिथे येतो आणि गोट्या भाऊला म्हणतो की तुम्ही पोहोचलात सुद्धा. तेव्हा मालक म्हणतो की अरे माझंच घर आहे आणि मलाच विचारतो का पोहोचलात का तुम्ही. अक्षय म्हणतो की देऊ आम्ही एका आठवड्यात पैसे. तर लगेचच हसत मालक म्हणतो की चिमणे हा कुठून देणार पैसे. मालक म्हणतो की आत्ताच हा माणूस माझी रिक्षा चालवत होता आणि जर काही झालं असतं तर मी गरीब कुणाकडे गेलो असतो की सांग बरं चिमणे त्याला.
तर रमा म्हणते की आम्ही काही चोर नाही आहे, आम्ही खूप स्वाभिमानी माणसं आहोत आणि आम्ही फक्त तुमच्याकडे वेळ मागतोय. मालक म्हणतो की चिमणे यांना सांग उद्या मला याच वेळेला पैसे पाहिजे, उद्या याच वेळेला मी येईल. तर अक्षय म्हणतो हो आम्ही देऊ पैसे. तर आता इकडे आभ्या आणि आरती रिपोर्ट शोधत असताना रेवा रिपोर्ट घेऊन येते आणि आरतीला म्हणते की काय शोधतेस? तर आरती म्हणते की माझा रिपोर्ट सापडत नाहीये. तेव्हा रेवा म्हणते की हा बघ बाल्कनीमध्ये पडला होता काय तो. तर आरती तो रिपोर्ट बघते आणि आभ्या म्हणतो हाच तो तिसऱ्या महिन्याचा रिपोर्ट. तर आरती म्हणते पण बाल्कनीमध्ये कसा गेला तो? रेवा म्हणते की तो फाईल बाल्कनीमध्ये घेऊन गेली होती का? तेव्हा आरती म्हणते मी कशाला घेऊन जाईल. रेवा म्हणते की हा बाल्कनीत नाही पॅसेजमध्ये पडला होता. अभ्या म्हणतो की अगं ती गेली असेल पण तिच्या लक्षात नाही. तर रेवा म्हणते की मी समजू शकते अभिजित, कारण मी सुद्धा या फिलिंग्जमधून गेले. तर लगेच आरती विचारात पडते आणि आरतीला आठवतं की रेवाने पाठीमागे हाच रिपोर्ट नेला असून हाच दाखवला का की काय. इकडे आता तो मालक निघून जातात. इकडे रमा आणि अक्षय विचारात पडतात. रमा म्हणते काय करायचं आता आणि कुठून द्यायचे 10,000 रुपये त्या मालकाला? अक्षय म्हणतो की अंगावरच्या कपड्यानिशी आलोय आणि उद्या काय जेवायचं हे सुद्धा आपल्याला माहिती नाही आणि कुठून द्यायचे 10,000 रुपये? रमा म्हणते हे बघा तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, होईल काहीतरी. अक्षय म्हणतो की उगाच मी त्या शशिकांत मुकदमाचं 1 लाख रुपये देण्याचं एका महिन्याचं चॅलेंज स्वीकारलंय, कुठून देणार आता मी त्याला 1 लाख रुपये कमवून? अक्षय म्हणतो की मला काही येत नाही हे मला आता कळलंय. मला वाटायचं की मी खूप शिकलोय आणि मला खूप काही येतं, पण तसं काहीच नाही आहे. अक्षय म्हणतो की आपल्या घरामध्ये आपण ही भांडी वापरतो, ती भांडी तयार करण्याचे कामं, हे चटई तयार करण्याचे कामं, वह्या पुस्तके बनवण्याचे कामं हे सर्व कारागीर तयार करतात, पण मला यातील कुठलंच काम येत नाही. तर रमा म्हणते की तुम्हाला ते काम येत नाही म्हणजे काय, तुम्हाला जे येतं ना कदाचित ते त्या लोकांना येत नसेल. रमा म्हणते की तुम्ही किती छान स्वयंपाक करतात आणि तुम्ही जे काम करतात ना त्यामध्ये तुम्ही खूप एक्सपर्ट आहेत ना. तर आता रमा लगेचच तिच्याजवळचे 200 रुपये आता अक्षयला दाखवत म्हणते की हे बघा. तर रमाच्या बोटालाही लागलेलं असतं. अक्षय रमाचं ते बोट बघून म्हणतो की हे काय झालं ग? तर रमा म्हणते की अहो मी तुम्हाला काय दाखवते आणि तुम्ही काय बघता? तर अक्षय म्हणतो हे कसं काय झालं? त्यानंतर आता रमा त्या पेनाचे टोपण लावून दाखवत म्हणते की ही असे 50 पेनं तयार केलं की 50 रुपये भेटतात आणि ही अशी टिकल्याची पॉकेटमध्ये टिकली चिटकवली की त्याचेसुद्धा 50 रुपये मिळतात. ते ऐकून आता अक्षयसुद्धा अवाक झालेला असतो आणि अक्षय म्हणतो की हे काम तुला कसं शोधलंस तू? तेव्हा रमा म्हणते की मला काकूनी दिलं हे काम. तर अक्षय म्हणतो की खरंच रमा तू ज्ञानाचं पुस्तक आहे. तर लगेचच रमा म्हणते की माझं राहू द्या, उद्या आपण 15,000 रुपये कसे तयार करणार आहोत ते सांगा. तर आता अक्षय म्हणतो की भूषणला विचारतो, तोच काहीतरी मार्ग काढेल आणि अक्षय तेथून निघून जातो. तर आता इकडे रमा विचार करते की कुठून आणणार 15,000 रुपये आणि आम्ही असं रस्त्यावरती नाही राहू शकत आणि यांच्या खाण्यापिण्याकडे सुद्धा बघावं लागतं. उद्या जर यांच्या तब्येतीला काही झालं तर मी काय उत्तर देऊ? इकडे आता मुकादमांच्या घरी आई आजी त्या तिच्या मैत्रिणींना कॉल करते आणि म्हणते की माझी नातसून आता घरी नाही आहे, ती माहेरी गेली आणि माझी खरी नातसून आता कोण होणार ना, तुम्ही जर घरी आल्या ना मी तुम्हाला दाखवणार आहे. तेवढ्यात पाठीमागून रेवा आता पायऱ्यावरून उतरून आई आजीचे बोलणे ऐकून तिथे येते. तर तेवढ्यात रेवा आता आई आजी समोर येत म्हणते की आजी मला बोलावलं. तर आई आजी म्हणते की हो, तुला वॉर्निंग द्यायला बोलावलंय. उद्या मी आपल्या घरी पार्टी ठेवली आणि माझ्या मैत्रिणी येतात तेव्हा बिहेव your self Reva, त्यांच्यासमोर तू नीट वाग. आई आजी म्हणते की अक्षयचा शर्ट घालून फिरायचं, वेड्यासारखं बडबडायचं हे अजिबात चालणार नाही रेवा. आई आजी म्हणते की अक्षयची होणारी बायको म्हणून मी तुला उद्या माझ्या मैत्रिणीसमोर इंट्रोड्यूस करणार आहे, तेव्हा नीट वाग रेवा. रेवा म्हणते हो आई आजी, मी नीट वागेन. तर आई आजी म्हणते तुला वागावंच लागेन. इकडे आता अक्षय त्या भूषणकडे येतो आणि म्हणतो की तो मालक धमकी देऊन गेला, उद्या जर त्याला 10,000 रुपये नाही दिले तर तो आम्हाला घराबाहेर काढेल म्हणतो. अक्षय म्हणतो की त्याला 15,000 रुपये द्यायचे तेव्हा मला काहीच माहीत नाही, एका रात्रीत मला 15,000 रुपये उभे करायचे भूषण. भूषण म्हणतो की भाई तू टेन्शन घेऊ नकोस, मी तुला 15,000 रुपये देतो. तर अक्षय म्हणतो की अरे तू मला ऑलरेडी खूप काही दिलंस, मोबाईल दिला, घर राहायला दिलं, तू तुझ्याकडचे पैसे देऊ नकोस, मला काहीतरी काम दे. तर आता भूषण म्हणतो की थांब मी विचार करतोय आणि भूषण विचार करतोय आणि म्हणतो की भाई एक काम आहे पण ते चांगलं नाही. तर अक्षय म्हणतो मला कुठलंही काम चालेल. तर आता भूषण म्हणतो की भाई तुला कामाची गरज आहे म्हणून सांगतोय. तर आता अक्षय हा भूषणकडे बघू लागतो. इकडे आता रमासुद्धा पैसे कसे उभे करायचं याचा विचार करत असते. तर आता रमा झाडाखाली बसलेली असताना वॉचमन काका आणि काकूसुद्धा तिथे येते. काकू म्हणते की माझ्या ओळखीचं काम होतं ते मी तुला सांगितलं. तर वॉचमन म्हणतो की अगं मी तुला दुपारी सांगितलं ते काम सांग ना. तर काकू म्हणते की ते काम कसं करणार? तर वॉचमन म्हणतो खरं आहे ते, हे काम कसं करणार? रमा म्हणते कसलं काम आणि कोणतं काम मला सांगा तरी आणि मी का नाही करू शकणार? वॉचमॅन म्हणतो की सांग की तू. तेव्हा काकू म्हणते की नाही नाही तुम्हीच सांगा. तर लगेचच वॉचमन काका म्हणतो की एका मोठ्या माणसाच्या घरी पार्टी आहे आणि त्या पार्टीत काम करायला बाई माणूस पाहिजे आणि ते 10,000 रुपये द्यायला तयार आहेत. काकू म्हणते की मुकादमाच्या घरी तुला दिवसभर स्वयंपाकाचं काम करावं लागेल रमा. तर रमा म्हणते मुकादमाच्या घरी? वॉचमन म्हणतो की तुम्ही जर हे काम केले तर तुमचा प्रॉब्लेमच सॉल्व्ह झाला असता. वॉचमन म्हणतो की 5,000 मग तुम्ही कुणाकडून सुद्धा उसने घेऊ शकता. तर काकू म्हणते की अहो पण ही त्या घरी कशी जाईल? तर रमा म्हणते बरोबर आहे. तर रमा म्हणते की मला काय वाटतं की कष्टाने पैसे मिळवलेले ते बरे आणि बेघर होण्यापेक्षा ते काम केलेलं बरं. असे म्हणत आता मुकादमाच्या घरी काम करण्यासाठी जाऊन रमा ही तयार झालेली असते. वॉचमॅन म्हणतो पण रमा तू जाणार कशी तिकडे, तर तुला सर्वजण ओळखतील. तर आता इकडे रमा ही अक्षयला त्या कामाबद्दल सांगते आणि मी जाईल तिकडे असे बोलते. तर आता अक्षय रात्रीच्या अंधारात तून जात असताना समोर शशिकांत मुकादम उभा असतो आणि शशिकांतला बघताच लगेच अक्षयला मोठा धक्का बसतो, कारण भूषणने शशिकांतचे ते काम करण्यासाठी अक्षयला सांगितलेले असते आणि लगेच अक्षय त्याच्या डोक्यावर कपडा टाकतो. लगेच आता शशिकांत अक्षयकडे बघत म्हणतो की ए, माल घेऊन तूच आलायस ना, तर लगेचच दे माल असे म्हणत अक्षय आता तोंडावर बुरखा घेतलेला असतो आणि लगेच ते पॉकेट शशिकांतला देतो. शशिकांत म्हणतो की असले काम करायचे म्हणजे डेअरिंग लागते, डेअरिंग. आणि लगेच शशिकांत त्याला पैसे देतो. तर लगेच आता अक्षय हा भूषणकडे येतो आणि म्हणतो की या बॉक्समध्ये काय होतं की जेणेकरून तुम्हाला हे काम करायला लावलंस? तर आता 2 नंबरचे बेकायदेशीर काम केल्याचे आता अक्षयला लक्षात आलेले असते. तेव्हा आता अक्षय हा शशिकांतचा खरा चेहरा कसा समोर आणणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.